मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 12 वाजलेत बघा, इतकं उशीर झाला ना ब्लॉग सुरुवात करायला. सकाळपासून जी कामं करते पहाटे उठल्यापासून ती आत्ता झाली. का सांगते तुम्हाला, तर घरी कोण तर कोण सारखं येणं जाणं, चहा पाणी, परत म्हणतात की आमच्यात बलुतेदारी पद्धत आहे ना, मग आम्ही म्हणतो बैत घ्यायला, बैत घ्यायला एक आत्या पण आलेल्या. मग म्हटलं आता कुठं ब्लॉग त्यांच्यासमोर चालू करावं. आला आता तर साईपरी पण आले बघा, त्यांना एक्साइट लागले की त्यांनी जाताना बघा हा हा नाही 10 सबस्क्रायबर कमी पडलेत अजून.
झालं? नऊ नऊ नऊच राहिलेलं.
पोरींना का वाटलं आता आई असत तर काय तर खुशखबरी सांगेल, काय खुशखबरी सांगते तुम्हाला. माझ्यापेक्षा सगळ्यात आईनं सुद्धा खूप म्हणजे आतुरता आहे ना आपले 1 लाख सबस्क्रायबर व्हायला, तर आणखीन 10 सबस्क्रायबर बाकी आहेत ना, तर त्यांना वाटलं आता आई असत तर सांगेल. काय असतंय माहितीये का, कोण अनसबस्क्राईब करतंय, कोण म्हणजे त्यांच्या मर्जीवर असतंय. हे कोण दिलंय
हा, शाळेत वाटलेले.
काकडे पाण्याची, ज्यामध्ये पाणी ते खाणं बरोबर म्हणजे चांगलं आहे, कलिंगड हे ते.
हा.
तर असाच वेळ गेला सकाळपासून. आणि त्या ज्या आत्या आलत्या ना, मग त्या आपण जेवून वगैरे गेल्या, आईना त्यांना जेवायला दिलं, भरपूर अशी 2-3 भांडी घासली. तर शेळ्यांचा चारा पाणी आणि ताक वगैरे बनवायचं होतं, ताक वगैरे बनवायचं झालं तर खूप उशीर लागतंय. म्हणलं आता छान असा जेवतानाच म्हणलं आता चला व्हिडिओ करूया. तर आजच्या जेवणामध्ये बघा चुलीवरची सगळी भांडी काढली ना काढली, तर छान असं हे बघा किती मस्त. जेव्हापासून आपलं लाल तिखट आहे ना बेडगी मिरचीचं, तेव्हापासून ना आपल्या मिरची, जेव्हापासून आपलं तांबडं तिखट केलं ना तेव्हापासून आपल्या आमटीला खरंच कलर खूप भारी आलाय. आणि चुलीवरतीच ना पिठलं केलंय आणि पण आणलेलं काकडी घेतले आणि आपलं कुरड्या पापडी आणि भाकरी, भाकरी चपाती मी आज ना दोन्ही पण बनवले. त्या आत्या भाकरी खातो म्हणल्या ना म्हणून भाकरी बनवलं होतं. तर हे ह्यांचं ताट आहे, तर ह्यांना शिरकुरमा अजिबात आवडत नाही, मला आवडते, तर मला पण ताट करून घेते. आपले 1 लाख सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत.
पूर्ण झालं. हो.
कसं वाटलं?
खूप छान.
खूप छान, खूप छान.
छान वाटलं ना? वहिनीचा फोन यायला लागलाय, बऱ्याच जणांचा फोन यायला, तुम्ही अजून कोणाचं उचललं नाही, भाऊचं जर सोडले तर फोन करून आता <laughs> बोलावं तेच बोलते.
हा, बर.
पण आधी वहिनींचा पण फोन यायला ना, वहिनींना पण बोलते. एवढा का हरका लागलाय? आ
मग आता इतक्या दिवसांनी झाले म्हणणार 1 लाख.
<laughs> काय प्लॅन आहे मग?
केक आणायचा.
केक आणायचा आहे?
केक खाल्ला नाही?
नाही आणायचा पण.
आणायचा.
तुम्हाला कसं वाटलं तुमच्या बायकोनं करून दाखवलं?
सर्वांना
हा, चांगलं वाटलं.
छान वाटलं ना?
सर्वांना thank you, तुमच्यामुळेच तर 1 लाख सबस्क्रायबर झाले.
हा.
पूर्ण झालेत ना?
हा.
<laughs> चला आता मी पहिलं वहिनीला बोलून घेते, वहिनीचं मामीचा फोन यायला लागलाय. वैरण भिजू द्यावं लागते व, इतकं जबरदस्त ऊन पडलंय ना, तर सकाळपासून लाईट नव्हती. वैरण म्हटलं भिजू देऊ नका, तर ह्यांना म्हटलं इथं पत्र्यावरती आणि इथं खाली शेळ्यांना पाणी मारूया, म्हणजे थोडंसं गार वाटेल, आपल्याला सहन होईना आणि ह्यांना काय होतंय. आणि तसं बघायला गेलं तर शेळ्यांच्या अंगावर पाणी चालत नाही, पण खालची बाजू जी आहे ना गार करतोय. ह्या बाजूला पण मारा उरात गार हवा येते तिकडनं.
कसलं ऊन आहे काय. ए जाय जुई, जाय जुई, जाय जुई. लकी इतकं घाबरतात ना, बाहेर आले की पळते त्या लकी पण त्यांच्या अंगावर जातोय लगेच. वा ते कसलं वाप आले काय. लय गरम, लय गरम व्हायला लय.
हा?
मला फुललं. ह्यांच्या अंगावर पाणी थोडं चालत नसते काय? कसलंच नाही.
नाही.
आभाळ पण इतकं येते, पाऊस येते का नाही का माहिती. मारा पत्र्यावर गार हवा येते लगेच. हिवा लगे भित्री रागू भित्री संगू एरवी मारती गंगूला, या आमच्या गंगूला. तर आज का नाही नॉनव्हेज आणले, मटण. तर खूप दिवसातून घरी मटण आणले. तर आता आता कसं यात्रा चालू होते, चैत्र महिन्यातली यात्रा. जसं की बघा आता 9 तारखेला देवाला आपलं तेल लागतं, तर पालखीपर्यंत अजिबात नॉनव्हेज चालत नाही. आणि सगळ्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर सगळ्यांच्या म्हणजे प्रेरणेमुळे, तुमच्या छान छान कमेंट्समुळे आणि तुमच्यामुळे हे शक्य झाले. तर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. आनंद तर खूप झालाय, माझ्याबरोबर तुम्हालाही खूप आनंद झालाय. खरंच मला खूप छान वाटलं. तर मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणाची रेसिपी सगळ्यांनाच येते, म्हणजे चला सगळ्या ताईशी शेअर करावं. तर आईला आणि सईला आहे ना पनीर आणायचं आहे. तर पनीर आणले की पनीर पण परत मटणाचा रस्सा खात नाही, पण असं काही हरकत नाही. तर मटणाला बघा थोडंसं हळद आणि मीठ लावून घेतले मी. हळद मीठ लावून परत थोडंसं आता लसूण खोबरं घाल. बऱ्याच ताईंची अशी ओरड असते ना, जास्तीचं तुम्ही नॉनव्हेज खात नाही का? जसं की अंडी, मासे, मटण खातोय पण थोडंसं कमी प्रमाणात. जेव्हा माझे सासरे होते ना त्यावेळेस भरपूर प्रमाणात नॉनव्हेज व्हायचं. पण आता कसं हे काय ह्यांचे जे काय मित्रमंडळी वगैरे आहेत ना, तर मळ्यामध्येच करून खातात, त्यामुळे घरी आणायचं इतका प्रश्न येत नाही. आणि एकटीपुरतं कुठं आणायचं म्हणून मी पण ह्यांना काय आणून देत नाही. आणि बरं वाटते जर थोडंसं नॉनव्हेज घरात कमी असलं की आणलं तर मग मी करते चांगलं ना. <laughs> तर दिवसभराचा रस्सा केलेला असतो. तर आज 1 लाख सबस्क्रायबर पण पूर्ण झालेत ना, तर काय करू काय नाही असं होते, खूप आनंद होते. तर भरपूर असं आनंद. तर बघा तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. तर हे मात्र मी अजिबात विसरू शकत नाही. तुम्ही लोक मला साथ देत आहे प्रत्येक गोष्टीत. तुम्ही काय चूक झाली, काय चुकलं, काय असं कर तसं कर, काही गोष्टी तुम्ही माझ्या बहिणीसारखं आईसारखं सांगताय ना, त्यामुळं ना ही जी माझी एवढी मोठी फॅमिली झाली आहे ना, तर ही सगळी माझी फॅमिली ना खरंच खूप अशी प्रेमळ आहे. त्यामुळं ना मला एक व्हिडिओ बनवायचं म्हणा, एक जी माझ्या मनात जिद्द आहे ना, ती जिद्द आणखीन मी ठेवू शकते. कारण की खेडेगावात ना एखादं यूट्यूब चॅनल जरी चालवायचं म्हटलं, खरंच खूप अवघड आहे. सध्याच्या घडीला सुद्धा खूप अवघड असं आहे. प्रत्येक काम करायचं दाखवायचं म्हटलं की नाही एक तडजोडच आहे. आणि गरमी इतकी वाढले ना, भरपूर अशी गरमी वाढले, किती जरी तुम्ही पाणी जरी पिला तरी तहान लागते. खरंच भरपूर गरमीमध्ये पाणी आणि पाण्यातली जी जी पाणीदार फळे असतात, जसं की बघा कलिंगड, टरबूज, तर हे सगळं पण खाणे खूप गरजेचं आहे. तर आमच्या मळ्याच्या शेजारीच ना कलिंगड केलेले आहेत, एका शेतकरी आहेत. मग आम्ही काय करतो सहसा त्यांच्याकडूनच ना कलिंगड आणतो, जेणेकरून बघा त्यांचा धंदा पण व्हायला पाहिजे आणि विशेष म्हणजे किती त्याला खत पाणी आणि म्हणजे काय म्हणतात त्याला परिश्रम लागलेला असतो. तर त्यामुळं आम्ही कलिंगड सध्या तर सईपरीला भरपूर आणतोय. स्वराक्षराची थोडी आठवण येत होती, तर ह्यांना पाणी आणा म्हणलं आधी. तर आमच्या शेजारीच फिल्टरचं पाणी मिळतं ना, त्यामुळं लवकर. तर इथं ना ग्रेव्हीसाठी टमॅटो, कांदा, आलं, लसूण, एक मिरची, तर हे सगळं व्यवस्थित ना तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. ब्लॉग करायला टाईमसुद्धा मिळाला नाही, इतक्या घरातून गडबडीने निघून गेले. जसं की चारचं झाडून, भांडी, चहा, गंगू संगूचं तिथलं सगळं केर कचरा, त्यांच्या लेंड्या, त्यांचं पाणी, चारा करून तयार होऊन मी सांगोलला आले तेजूकडे. तर तेजू खरंच आज इतकी सुंदर दिसत होती ना, मला तर खूप सुंदर दिसले, तर एकदम भारी. तर तिला ना थोडंसं म्हटलं चला आलेगावला न्यावं, तर ती काय आली नाही. पण ती जतला गेली होती म्हणजे वळसंगला 2 दिवसापूर्वी. तर अक्काचं सारखं फोन येत होता की आशू तुझे आता 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, काय तर गोडाधोडाचं काय देऊ. तर तिने ना मला कळ्याचा लाडू करून दिलेले आहे. तर थोडंफार म्हटलं आता म्हणजे तिचं पण काहीतरी गोडाधोडाचं व्हायला पाहिजे ना, तिला जास्तीचं यायला येत नाही काय नाही, तिचे सासू सासरे आजारी असतात, ह्याचंच थोडंसं दुःख वाटतं. पण तेजू मात्र शिकण्याच्या बहाणे का होईना सांगोल्यात असते, 2-3 महिन्यातनं का होईना तिची भेट होते. तर तिचं कॅम्पसमध्ये ना म्हणजे रेल्वेचं रूळ गेलेलं ना, तिने माझं विचारायचं चाललं होतं की तुम्हाला काही रेल्वे रुळाचा त्रास आहे का? ती म्हणते की सुरुवातीला थोडंफार त्रास होता, पण आत्ता सवयीचं झालेलं आहे. तर तिथनं थोडे एक 5 ते 10 मिनटं बोलणं झाल्यानंतर बघा ती लगेच गेली, कारण की 6च्या नंतर त्यांना गेटच्या बाहेर वगैरे अलाउड नसतं, त्यामुळे ती पटकन आतमध्ये गेली. त्याच्यानंतर बघा आम्ही गावात आलो, म्हणजे सांगोल्या गावामध्ये मेन चौकामध्ये. तर माझं ना अचानक मंगळसूत्र ना उतरलं होतं, म्हणलं तिथं ओवून घ्यावं. मला पण येतं पण खूप उशीर लागतं, परफेक्ट असं जमत नाही, त्यापेक्षा ना पटकन कारागिराकडनं ओवून आणलेलं बरं पडतंय. तर हे बघा अशा पद्धतीनं ना माझं ओवलेलं मंगळसूत्र होतं, हाय अशा पद्धतीनं ओवून घेतलं. त्यानंतर बघा आम्ही केक आणायचं घरात कालवा नुसतं सईपरीचं की बाबा केक आणायचं म्हणजे आणायचं. शेवटी जे काय आहे सईपरीसाठी आहे बघा, त्यांचा आनंद हेच आपला आनंद म्हटलं चला.
तर कुठला केक घ्यावा कुठला नाही हे एक प्रश्न पडला. आणि सईपरीने एक सांगितलं होतं की आपलं यूट्यूबचा लोगो यायला पाहिजे, पण असा केक बघितला पण खूप मोठ्यातला येतो, खूप मोठा तर आपल्याला काय करायचं आहे खरं सांगतो मला. अर्धा किलोचाच केक आम्ही घेतला, पण तो दादानं म्हटला saee soumya sisters असं लोगो तर लिहिता येत नाही, पण तुम्हाला मी ना 100 केचं लावू शकतो म्हटला. तो छोटंसं ती पापडी असते ना वरचं, तर तो दादा ते लावून दिलं. तर त्यांना पण आश्चर्य वाटलं की ताई तुमचं 100K यूट्यूबचं आहे का, कारण की आमच्या सांगोल्यामध्ये ना बरेच यूट्यूबर आहेत, बरेच आहेत थोडेसे बाहेर, जे एकदम प्रॉपर सांगोल्यातले मीच म्हणजे 100K आहे असं त्यांचं असं झालेलं असं त्यांचं म्हणणं होतं. तर तिथून दुसऱ्या बेकरीमध्ये गेलो परत, कारण की तिथं बघा ज्या बेकरीमधून आम्ही सुरुवातीला गेलतो तिथं ते बलून्स नव्हते 100 केचे. तर एका ठिकाणी आम्हाला मिळाले, तर तिथून आमचं घेऊन तिथं ना Sai आणि परी सेम टू सेम कपडे घाला म्हटलं, छान छान असं सेलिब्रेट करायचं छान छान. तर दोघी सेम टू सेम असे कपडे घातलेत. आणि मनू दूध चपाती खाल्ली. 7:15 वाजले, आम्हाला यायला 7 वाजले घरी. तर असे बलून आणलेत 100K आपलं सेलिब्रेशन करायला. परीचा आणि सईचा हट्ट की आई आपण करायचं म्हणजे करायचा. तर माझं म्हणणं होतं नको, आपलं हाय असं साधं आपलं. थांब, त्याची फुगवायची टेक्निक वेगळे करू.
काय झालं?
मोठं होते म्हणले पहिले, ही लय मोठं होते म्हणले.
हम्म?
फॅन बारीक करू का बंद करू तिथं का?
तिथं लावूया. हा बसते.
बारीक कर.
तर असे बोलून मी तर पहिल्यांदा आणले बघा. आधी ह्याच्या अगोदर काय आम्ही काय आणलं नव्हतं, साधं सुद्धा आणतो तो.
तो काय तर ही दिले कोण?
पण पोरींचा हट्ट, हा ते स्ट्रॉ सारखा छोटावाला आहे हा प्रत्येकाला.
स्ट्रॉ दिले. सगळ्यांना दिले? नाही नाही,
इतका आनंदात आता पोरी, पोरीची आजी, पोरींचे बाबा. झिरो वाटतं, झिरो
आजी
झिरो आहे ना. अक्षू आणि स्वरा पाहिजे होती हो का नाही? एक दोन दिवसाचा फरक पडला. अक्षू स्वरा पाहिजे होतं. बऱ्याच ताईची इच्छा होती ताई तुझ्या भाची असंच तर, पण तसं काय झालंच नाही. जमतंय का पुरीना?
मी केले.
फुगते फुगते थांब.
तू केली वंच केली का?
हो.
हे कुठं करायचं सोनू, तिथेच का ना पुढे? ओके चलो.
केलं.
आता ही नीट ठेवा, ही नीट ठेवा, ही नीट ठेवा.
का बरं एक्स्ट्रा आले का ते?
काय?
नाही, परत जर ह्यातली हवा जाऊन
चालतंय, परत यूज होतंय.
हा,
परत यूज करता येते ना.
अरे बापरे, बरं झालं की मग बटन आल्यावर करू.
त्यात एक स्ट्रॉ राहिलं. स्ट्रॉ सगळे टाकू का?
टाका. बापरे किती स्वप्न होतं हो आपलं, डोळ्यातनं पाणी येतंय माझ्या. सुरुवातीपासून प्रवास आठवायला लागलाय होय. सुरुवातीपासून किती खडतर प्रवास काय आठवायला लागलंय मला तरी.
हा, ते कसं म्हणत होती हो मी.
ते म्हटलं हाय कसं.
हं?
कधी होतंय, कधी होतंय, आपल्या बरोबर सगळ्या ताईंना बी काळजी.
हम्म.
किती स्वप्न पाहिलं, किती स्वप्न पाहिलं.
2 लागतात का त्याला? केला. हाय.
आणि आजी मध्ये
मस्तपैकी असं बघा 100 केचं लावलेलं आहे बलून. तर कसं काय करायचं असं सगळं चालू आहे.
आई साईड साईड साईड.
बरं बसा, असते की बसताय का?
हा, आपण तिघ.
छान पण दिसतंय. केक आणते मी, चला.
आजी नको.
आता काय म्हणायचं?
हा Happy birthday नाही आज आई, असंच सेलिब्रेशन.
Happy birthday. आज म्हणायचं
हा नाही बाई, सई परी आई कापले तर बस मला, असं काय नाही मीच कापावं असं.
तू जाते का?
Congratulation for 1 lakh subscribe.
हा असं काय म्हणायचंय म्हणा.
आजी, हा आजी टाळा तेवढा.
<laughs> तुमचं खूप खूप कौतुक सई परी.
डबल
चार चार आता. हा, काढ आता, काढ.
चारू काही
हा, चार.
सारखी आजीला
कसं काढायचं?
काढा, कसं बी काढा,
थांब थांब, मी काढ.
आजीला आवडत नाही, अगदी थोडं दे.
थोडं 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 चारलो. हा,
<laughs> अंडा नसतंय म्हणा आजीला, अंडा नसतंय आई.
आजी केकच
तू तोंडा पडून.
बर तू खा, आजी तोंडात, आजी तोंडापर्यंत न्यायचं आणि तू खायचं.
हा हा,
<laughs>
दे, चाकू दे.
ते पण चार. हा,
खूप अभिनंदन सई परी, सईचे बाबा, सईची आजी.
चार चार ते.
आजी घे की ग.
नो.
<laughs>
अरे वा वा वा.
वा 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 वा, मस्त. <laughs> सगळं मिळतंय आई.
म्हणजे हे असे सेपरेट सेपरेट असते, आपण आणायचं आपल्याला जसं पाहिजे.
<laughs> थांब मी तुला चारते, थांब.
नाही, तुला तुला तुला.
हा केकचा पीस तर एवढा मोठा घेतलाय, चुचुक्यापेक्षा कमी घेतलाय.
आंबे तुला.
त्या बाबाला चारू, मी तुला चारते, थांब.
अगं मला त्यात लागलं.
हा दाताला चावतंय हे, दुखत नाही. हे धर तुला. आजी तर काय खा
तू खाऊ नको. हा
नाही नाही, खरं खरं चालवायचं मी हा खरं बिनधास्त. आज खूप आनंदाचा दिवस आहे. चला ए प्लेट आणू तुम्हाला खायला.
जा.
हा म्हणा.
तू गेला घरी.
घरी गेला.
सेलिब्रेशन खरंच खूप छान आणि खूप आनंद, सगळ्यांनाच खूप आनंद गगनात मावत नव्हता. तर आई पण खुश झाल्या, ह्यातच आनंद आहे. तर असं हे नाही आई काय मटण खात नाहीत, एरवी तेरवी का मी सारखं पनीर आणत नाही, जेव्हा मटण आणतात तेव्हा काही एखादी भाजी केलं तर चालून जातं. पण आज कसं 100K पण झालं होतं आणि आपण नॉनव्हेज खावावं आणि हे लोकं साधं खावावं, सई आणि आजी आणि परी पण लगेच कल्टी मारली. पनीर आहे म्हटल्यानंतर हाही मटणाचा रस्सा ती पण नाही बोलली. तर पनीरची क्यूब तुम्हाला तर माहिती आहे, जशी आहे अशीच मी ना वरून खालून तुपातून शेकून घेत असते आणि पटकन होऊन जाते. तर थोडं थोडं पीस करत जर आपण ते तळून घ्यायला किंवा शालो फ्राय जर करायला गेलं तर खूप उशीर लागतो, त्यामुळे मी असंच करते. आणि सांगोल्याला जायच्या अगोदर मी सगळे ग्रेव्ही तयार करून ठेवली होती. जसं की बघा मटणाला खोबऱ्याची ग्रेव्ही वेगळी करून ठेवली होती, जी आणि टमॅटो, कांदा आणि लसूण आणि ह्याची अद्रकची प्युरी. आणि पनीरला मात्र खोबरं अजिबात वापरलेलं नाही आहे, फक्त आपलं हा रेग्युलर मसाला आहे. तर तुपाचाच वापर केला आहे मी, तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. बटर असेल तर घालते, नसेल तर नाही. सरळ आपलं तुपाचा वापर करते. तर काजूचं म्हणजे आपलं ग्रेव्ही केलं तर पण छान लागतंय आणि असं पण ना खूप छान गाडा मस्त होतं. अगदी अगदी ना पातळ वगैरे होत नाही, काय नाही. साय असेल तर एक नंबर. अर्धी वाटी साय आहे ना ह्या मसाल्यामध्येच मी घालत असते. पण आता साय कसं दूध पण कसं आता संध्याकाळचं येतं आणि जी 4-5 वाजता असतं दूध त्यावेळेस मी साय काढलेली होती, काय लक्षात राहिलं नाही. असंही खूप छान टेस्ट लागते. आणि खरं सांगू का, आज इतका आनंद झाला आहे. आज सकाळपासून भरपूर असे फोन येत होते. अक्षरशः म्हणलं आता माझा फोन बिझी लागला तेव्हा तर आईच्या <laughs> मोबाईलवरती फोन येऊ लागले होते, जसं की माझ्या भावाला, <laughs> वडिलाला, वहिनीला. इतका आनंद झाला आहे ना, खूप आनंद. माझ्या नंदेचे वगैरे फोन आलेलं होतं तर त्यांना बोलायचं माझं चालू होतं, काम पण चालू आणि बोलणं पण चालू. कारण की बघा मला यायलाच उशीर झालं होतं, सेलिब्रेशन सगळं करायला आवरायला 8 वाजले. पटकन म्हणलं नॉनव्हेज काय एवढं गडबडीत नव्हतं. जसं की बघा मला ह्यांना आणि खायचं होतं आता, आणि पनीर खायचं म्हटलं तर सई आई तर परी अगदी वेळ द्यावं लागतं ना. म्हटलं चला ह्या ह्या लोकांचं गॅसवरतीच बनवावं. तर गॅसवरतीच पनीर बनवून बाकीचं जे काय बाकीचं उरलेलं स्वयंपाक आहे, जसं की बघा सुकं मटण म्हणा, रस्सा, भाकरी, ते सगळं चुलीवरती. पनीर बनवून पटकन भाकरी जर एखादी बनवली की लगेच आईंना वगैरे हाक मारता येते. आणि सईपरी का चपाती खाल्ल्या, त्या सकाळची चपाती होती, त्या बोलल्या की आई तू काही करू नको, त्यामुळे मी चपाती काही केली नाही बघा, कणिक होतं पण खाल्ल्याच नाही तर त्या भाकरी चपाती हायच खाल्ल्या. हे एक बरं झालं, अगदी समजूतदार आहे. तर थकली पण आहे आणि एवढ्या वेळात तू काय काय करणार. तर थोडीशी म्हणजे काय म्हणतात त्याला, गडबड कसरत झालीच, पण मनात एक असं एक आनंद होता ना की इतके इतके आपले सबस्क्रायबर वाढलेले आहेत. आणि आज 1 लाख टप्पा पूर्ण करायला खरंच खूप म्हणजे कसरत करावी लागते. बरंच अडथळा, संकट, लोकांचं हसू, या सगळ्याबरोबर अगदी जिद्दीनं ना मी म्हणजे मला जे माझं ध्येय होते ना ते ध्येय मी अजिबात सोडलेलं नाही. ह्याचा एक मला आनंद होता. दुसरी गोष्ट, पाठीमागचा काळ मला सगळं आठवायला, जसं की चॅनल सुरुवात करायच्या अगोदर ज्या अडचणी आल्या, सुरुवात घरातच अडचणी, जसं की हे हे म्हणा किंवा आई, तर कोण म्हणतील काय घरातले इतर लोक, ह्यापासून <laughs> इतक्या अडचणी आलेत ना. आता ह्या अडचणी पार करून इथवर मी येऊ शकते असं मला कधीच आयुष्यात वाटलेलं नाही आहे. जे मी विचार केलेले नव्हते ते शक्य झालं, तेच भारी वाटते. स्वामींच्या कृपेने, गुरुदत्ताच्या कृपेने त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे. तर इतकं वारं सुटलं होतं, जेव्हा मी ना सगळं साहित्य आणलं ना भाकरीचं, त्यावेळेस इतकं वारं कावतण वगैरे सुटलेलं नव्हतं. पण जेव्हा पहिली भाकरी भाजायला घेतली होती, बापरे, नुसतं धुराचा लोट. पण इतकं साहित्य आणलेलं आत न्यायचं तरी कसं. तसंच ना स्वयंपाक करून घेतला. लागलंच नॉनव्हेज बघा चुलीवरतीच करून घेते. तर शिजवलं होतं कुकरमध्येच. तर आधी कढईमध्ये ना जे काय आपले मसाले आहेत त्याच्यामध्ये थोडंसं मटण मसाला, परत धना पावडर, आपलं लाल तिखट, काळा तिखट छान परतून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही शिजवून घ्यायचा. आणि हीच ग्रेव्ही ना आपलं जे रेग्युलर मटणाचं पातेल आहे ना, त्या पातेल्यामध्ये ना ओतून मटणाचा रस्सा छान शिजवून घेतलेला आहे. तर मी तर असंच करते शॉर्टकट, भांडे पण वाचतात, वेळ पण वाचतो आणि चुलीवरती खरंच खूप टेस्टी लागतं जेवण आणि पटकन होऊन जातं. त्यामुळं ना मी सगळं साहित्य पटापट चुलीवरतीच आणून घेतलेलं आहे. तर वरून छान कोथिंबीर भुरभुरली आहे आणि आज यांना इतके फोन येतात की असं असं ना पार्टी दे पार्टी दे, गावात तर नुसतं चर्चेचं उदाहरण आले, असं पण खूप छान वाटतंय. हे बघा मस्त असं आपला मटणाला कट पण आलेला आहे आणि एका बाजूला ना दूध ठेवलंय. भरपूर असं वारं सुटलेलं होतं, भयानक असं वारं. परत त्याच कढईमध्ये बघा थोडंसं आपलं हायेस्ट मसाला सगळं वापरून सुकं केलेलं आहे आणि सुकं केल्याशिवाय ना मटणाचा रस्सा अधुरा आहे. तर असं दिवसभर माझा आनंदाचा दिवस गेलेला आहे, अगदी मस्त खुशीत दिवस गेलेला आहे. सईपरी तर नुसतं दिवसभर टनाटना त्यांच्या उड्या मारायचं चालू, अक्षरशः शाळेत सुद्धा सांगून आलेला. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात.